राज्यात कोणाची सत्ता येणार हा प्रश्न आला की एक उत्तर अनेकदा येतं, ते म्हणजे ज्याच्या हाती विदर्भ त्याची. विदर्भातल्या 62 जागा काय करतात तर निवडणुकीचा टोन सेट करतात. ज्या पक्षाला, ज्या युती किंवा आघाडीला मॅजिक फिगरपर्यंत पोचायचं आहे त्यांना बळ देतात. लोकसभेला विदर्भानं मविआला हात दिला, पण विधानसभेची गणितं वेगळी. विदर्भ कुणाला साथ देऊन राहिलाय हे समजून घेऊ, पण एकाच वेळी सगळा विदर्भ समजून घ्यायचं म्हणलं तर अवघड जाणार, त्यामुळं थोडं विस्कटून बघू. या व्हिडिओतून पूर्व विदर्भाच्या 6 जिल्ह्यांमध्ये नेमकी काय गणितं आहेत, ती कशी बसून राहिलीत ते पाहू. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Gadchiroli, Wardha, Chandrapur, Nagpur, Bhandara, Gondia हे पूर्व विदर्भातले 6 जिल्हे. आता यातून नागपूर शहर पण वेगळं ठेवू, कारण तिथं रिंगणात माणसं मोठी, तिथली फाईट मोठी, त्यामुळं तिथली स्टोरी मोठी. त्या 6 जागा सोडून उरलेल्या 26 जागांबद्दल बोलू. फिजूल फुका नाही, ग्राउंडची स्थिती बघू, कारण इथंही विषय बड्या नेत्यांचा आहे. आता जिल्हा वाईज बघायचं म्हणलं तर लोड वाढणार, त्यामुळं आपण बघू सामन्यांचं गणित, पक्षांमधल्या सामन्यांचं. पूर्व विदर्भात प्रादेशिक पक्षांपेक्षा राष्ट्रीय पक्षांचा जोर अधिक, त्यामुळं खरी लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप जी होणार 16 जागांवर. नागपूर शहर वगळता काँग्रेस 18 तर भाजप 21 जागा लढवतंय. त्यातल्या 16 जागा भाजप काँग्रेस अशा सामन्याच्या आहेत. पहिली जागा गडचिरोलीची, काँग्रेसचे मनोहर पोरेटी विरुद्ध भाजपचे मिलिंद नरोटे असा इथला सामना. पण भाजपच्या स्टँडिंग देवराव होळींना तिकीट न मिळाल्यानं त्यांचा गट नरोटेंच्या विरोधात आहे, त्यामुळं पोरेटी यांच्या बाजूनं कौल जाण्याची शक्यता अधिक. पुढची जागा आहे आरमोरीची. आरमोरीत भाजपचे कृष्णा गजबे विरुद्ध काँग्रेसचे रामदास मसराम अशी लढत आहे. दोन्ही उमेदवार तुल्यबळ, पण गजबेंच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्यानं मसराम यांना लढाई सोपी असल्याची चर्चा होती. पण मसरामांना काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची फारशी मदत मिळत नसल्याचं चित्र आहे, त्यामुळं फाईट नेक टू नेक आहे. पुढची जागा गोंदिया. काँग्रेसकडून गोपालदास अग्रवाल तर भाजपकडून विनोद अग्रवाल मैदानात. दोघांचा संपर्क चांगला, आर्थिक ताकद चांगली, त्यामुळं फाईट घासून होणार. त्यानंतरची जागा आमगावची. काँग्रेसकडून राजकुमार पुरम तर भाजपकडून संजय पुरम मैदानात. राजकुमार पुरम यांच्या मागे नाना पटोलेंचा फोर्स तर संजय पुरम यांच्या मागे देवेंद्र फडणवीस यांची ताकद. राज्यातल्या नेतृत्वाच्या एंट्रीमुळे चर्चा नेक टू नेक फाईटचीच. त्यानंतर येते साकोलीची जागा. भाजपचे अविनाश ब्राह्मणकर इथं काँग्रेसच्या नाना पटोलेंच्या विरोधात लढतायत. भाजपनं स्पर्धा निर्माण करण्याचा प्रयत्न केला असला तरी मुख्यमंत्री पदाच्या आशेमुळं इथून नानाभाऊ जोरात असं चित्र. चंद्रपूरच्या जागेवर काँग्रेसच्या प्रवीण पाडवेकर विरुद्ध भाजपच्या किशोर जोरगेवार यांच्यात तुल्यबळ लढत होतीये. मुनगंटीवार गट कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार यावर इथला निकाल झुकणार. वातावरण टफ फाईटचं. बल्लारपूरमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसचे संतोष सिंह रावत अशी लढत आहे. पण कामाच्या फॅक्टरवर मुनगंटीवारांचं वारं एकतर्फी. वरोरा विधानसभेत खासदार प्रतिभा धानोरकर यांचे बंधू प्रवीण काकडे काँग्रेसच्या तिकिटावर, तर भाजपकडून करण देवतळे रिंगणात. धानोरकर यांच्या बालेकिल्ल्यात कुणबी मतांचा जोर असताना काकडे यांचं एकतर्फी वारं आहे. rajura vidhan sabha मतदारसंघात काँग्रेसच्या सुभाष धोटेंचं पारडं भाजपच्या देवराव भोंगळे यांच्या विरोधात जड म्हणलं जात होतं, पण भाजपनं लावलेला जोर, धोटेंच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी लढत नेक टू नेक करते. ब्रह्मपुरीमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप, विजय वडेट्टीवार विरुद्ध कृष्णालाल सहारे अशी लढत. पण लढत फक्त कागदावर आहे, कारण लोकांमध्ये असलेला संपर्क, 1 to 1 connect आणि मतदारसंघात झालेली कामं यामुळे वडेट्टीवार वन वे असंच इथलं चित्र आहे. चिमूरमध्ये भाजपचे बंटी भांगडिया विरुद्ध काँग्रेसचे सतीश वारजूकर अशी लढत. काँग्रेसनं ताकद लावायचा प्रयत्न केला असला तरी ही ताकद फारशी स्ट्रॉंग नसल्यामुळं भांगडिया यांच्या बाजूनं वातावरण असल्याचं चित्र आहे. आता येतो saoner vidhan sabha मतदारसंघ, सुनील केदारांचा बालेकिल्ला. इथं अनुजा केदार यांच्या विरुद्ध भाजपचे आशिष देशमुख मैदानात आहेत. केदारांना मिळणारी सहानुभूती, मतदारसंघावर असणारं एकाती वर्चस्व आणि आशिष देशमुखांची इथं नसणारी ताकद यामुळं इथली लढाई केदारांसाठी एकतर्फी. उमरेडमध्ये काँग्रेसनं संजय मेश्राम तर भाजपने सुधीर पारवेंना मैदानात उतरवलंय. दोन्ही उमेदवार तुल्यबळ. मेश्राम यांच्या मागे केदारांची ताकद तर पारवेंच्या मागे बावनकुळेंची ताकद, त्यामुळं उमरेडचा सामना नेक टू नेक आलाय. कामठीमध्ये भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे विरुद्ध काँग्रेसचे सुरेश भोयर असा सामना. बावनकुळेंना कनेक्टमुळे वातावरण अनुकूल आहे, पण कुणबी मतं एक गठ्ठा काँग्रेसच्या भोयर यांच्याकडे वळली तर जागा फाईटमध्ये येऊ शकते, पण फार घासून नाही. wardha vidhan sabha मतदारसंघात काँग्रेसनं तेली समाजातून येणाऱ्या शेखर शेंडेंना उमेदवारी दिली आहे, तर भाजपनं कोष्टी समाजातून येणाऱ्या पंकज भोयर यांना रिंगणात उतरवलंय. दोन्ही उमेदवार एकास एक जोरदार आहेत. भोयर यांनी संपर्क आणि कामाच्या जोरावर ग्राउंड टाकलंय, तर शेंडेंच्या मागे तेली समाजाचा जोर आहे. थोडक्यात फाईट नेक टू नेक आहे. देवळी मतदारसंघात काँग्रेसकडून रणजित कांबळे तर भाजपकडून राजेश बकाणे आहेत. इथं कुणबी आणि तेली समाज तुल्यबळ आहे. रणजित कांबळे कुणबी समाजाचे तर बकाणे तेली समाजाचे, त्यामुळं इथली लढाई जातीय समीकरणांमुळे घासून आहे. थोडक्यात भाजप विरुद्ध काँग्रेस या फाईटमध्ये 16 जागांपैकी 5 जागांवर काँग्रेस एक हाती निघू शकेल असं चित्र आहे. हाच अंदाज भाजपसाठी 3 जागांचा आहे, तर 8 जागांवर घासून फाईट आहे. त्यामुळं मोठ्या पक्षांच्या लढाईत काँग्रेसला एज मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. भाजपकडून इथे चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार आणि देवेंद्र फडणवीस या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला आहे, तर काँग्रेसकडून नाना पटोले, विजय वडेट्टीवार, सुनील केदार यांची ताकद महत्वाची. पूर्व विदर्भात काँग्रेस विरुद्ध शिंदे गट अशी लढत भंडाऱ्याच्या जागेवर. इथं काँग्रेसकडून पूजा ठवकर मैदानात तर शिंदे गटाकडून नरेंद्र भोंडेकर रिंगणात. पण भोंडेकरांच्या आर्थिक ताकदीच्या चर्चेमुळे फाईट नेक टू नेक आहे. दुसरीकडे ठाकरे गट पूर्व विदर्भात फक्त रामटेकची जागा लढतोय. इथं ठाकरे गटाचे विशाल बरबटे विरुद्ध शिंदे गटाचे आशिष जयस्वाल मैदानात आहेत. पण काँग्रेसच्या सुनील केदारांचा पाठिंबा असणारे अपक्ष राजेंद्र मुळक इथं ठाकरे गटाला धक्का देऊ शकतात. पण केदारांची फिल्डिंग कशी बसते त्यावर नेमकं गणित ठरणार. घासून फाईट हेच इथलं चित्र. आता बोलूयात शरद पवार गट इथं लढवत असलेल्या 7 जागांवर. नागपूर शहर वगळता 5 जागांवर शरद पवार गट विरुद्ध भाजप अशी लढत आहे. तिरोरा विधानसभेत पवारांकडून रविकांत बोपचे तर विरोधात भाजपचे विजय रहांगडाले मैदानात आहेत. दोन्ही नेते पोवार समाजातून येतात, त्यामुळे पोवार समाजाच्या मतांचं विभाजन होऊ शकतं. महत्त्वाचा असलेला कुणबी फॅक्टर पवार गटाकडे वळू शकतो, त्यामुळे इथली लढत तुल्यबळ. पुढची जागा काटोलची. पवारांचे सलील देशमुख इथं भाजपच्या चरणसिंह ठाकूरांना भारी पडत असल्याचं चित्र आहे. ईडीच्या केसमुळे देशमुख परिवाराला असणारी सहानुभूती आणि कुणबी मतांचा पाठिंबा हे बलस्थान असल्यानं देशमुखांसाठी सामना एकतर्फी असल्याचं चित्र आहे. त्यानंतर आहे हिंगणा विधानसभेची जागा. इथं भाजपचे समीर मेघे पवारांच्या रमेश बंग यांना जड जातील असं वातावरण. सुनील केदार यांनी जोर लावला असला तरी मेघे फॅक्टरमुळे इथली लढत एकतर्फी असल्याची चर्चा मोठी. आर्वीमध्ये पवारांकडून खासदार अमर काळेंच्या पत्नी mayura kale तर भाजपकडून फडणवीसांचे निकटवर्तीय माजी स्वीय सहाय्यक sumit wankhede मैदानात आहेत. दोन्ही उमेदवार तुल्यबळ आणि कुणबी समाजातून येणारे. इथं काळे आणि फडणवीसांची प्रतिष्ठा पणाला असल्यानं फाईट नेक टू नेक आहे. हिंगणघाटमध्ये पवारांनी तेली समाजातून येणाऱ्या अतुल वांदिले यांना तिकीट दिलंय, तर विरोधात भाजपचे समीर कुणावर आहेत. वांदिले यांना माजी खासदार रामदास तडस यांचा पाठिंबा असल्याची चर्चा आहे, पण कुणावर कामाच्या जोरावर प्रचार करतायत, त्यामुळं जातीच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर लढत नेक टू नेक आहे. या 5 पैकी एक एक जागा एकतर्फी सुटेल तर बाकीच्या 3 घासून आहेत अशी चर्चा सध्या आहे. शरद पवार गटाचे उरलेले 2 सामने आहेत अजित पवार गटाविरुद्ध. पहिली जागा अहेरीची. अहेरीत दादांचे धर्मराव बाबा अत्राम विरुद्ध पवारांच्या भाग्यश्री अत्राम अशी बापलेकीची लढत. भाजपचे बंडखोर अंबरीश राजे अत्राम हे सुद्धा रिंगणात. इथली चर्चा अंबरीश राजे विरुद्ध धर्मराव बाबा अत्राम या फाईटची आहे, पण इथून धर्मराव बाबा आपल्या सिस्टीमच्या जोरावर एकतर्फी निघतील असं बोललं जातंय. दुसरी जागा तुमसरची. इथे शरद पवार गटाचे चरण वाघमारे विरुद्ध अजित पवार गटाचे राजू कारेमोरे. दोन्ही उमेदवार तेली समाजातले, पण चरण वाघमारेंच्या मागे नाना पटोलेंमुळे कुणबी मतांची ताकद आहे, त्यामुळे वाघमारे एकतर्फी निघू शकतात. थोडक्यात पूर्व विदर्भात दोन्ही गट प्रत्येकी एका जागेवर प्रभावी. अजित पवार गट विरुद्ध काँग्रेस अशी लढत अर्जुनी मोरगावमध्ये होतीये. इथं काँग्रेसचे दिलीप बनसोड विरुद्ध अजित पवार गटाचे राजकुमार बडोले असा सामना. बडोले यांच्या मागे भाजपचा गट असला तरी नाना पटोले यांच्यामुळे बनसोड ही जागा घुमवतील असं चित्र आहे. थोडक्यात पूर्व विदर्भातल्या ज्या 26 जागांबद्दल आपण बोललो तिथं 4 जागांवरच भाजप एकतर्फी निघेल असं चित्र आहे. तर काँग्रेसनं हा आकडा 6वर आणि शरद पवारांनी 2वर आणल्याचा अंदाज आहे. अजित पवारांनी एका जागेवर फिल्डिंग टाईट केली आहे, पण पूर्व विदर्भाचं चित्र घासून असल्याची शक्यताच जास्त. तुम्हाला काय वाटतं, या 26 जागांवर नेमकं काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.